दुसरा कोणी तुमच्यासमोर उभा राहायलाच तयार नाही आणि त्या नाना बरोबर ना आणि त्यामुळे म्हणून मी म्हणून मी आपले नाना पटोलेंचा आभार मानतो कारण आपण अध्यक्षपद नार्वेकरांसाठी रिक्त केलं आणि तिथून गाडी सुरू झाली ती गाडी असेल आणि याचा क्रे क्रेडिट तुम्हालाच आहे किती काय नाही म्हटलं तरी तुम्हाला क्रेडिट आहे आणि खरं ते खरं मानणारे आम्ही लोक आहोत बाळासाहेबांची शिकवण आहे आणि त्यामुळे नाना आमचे खरे मित्र आहेत मीडिया समोर काय बोलत असतील ते ठीक आहे ते जाऊ द्या पण नाना नाना म्हणत असले तरी त्यांचं आमचं प्रेम आहे अरे सुरुवात कुठून झाली ते सांगाल नको कर बैठे आणि त्यामुळे सुरुवात कुठून झाली आम्ही कसं आहे मूळ विसरत नाही मूळ विसरला की तो त्यामुळे आणि मागा कोणीतरी सांगितलं राहुलजी साताऱ्याचे जावई आहेत सातारा माझा जिल्हा आहे आणि माझी जन्मभूमी आहे त्यामुळे मला जिवाळा आहे त्या साताऱ्याबद्दल दोन हजार बावीसमध्ये राहुलजी अध्यक्ष म्हणून आपण काम केलं आणि त्यावेळेस तो कसोटीचा काळ होता सुप्रीम कोर्टाने आपल्यावर महत्वाची जबाबदारी टाकली होती आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे अगदी टॉपचे वकील इकडे यायचे काय काय या सर्व कायद्याचा किस काढायचे आणि अशा परिस्थितीमध्ये याही वेळे आपण अत्यंत सखोल अभ्यास करून सचोटीने आणि शांतपणे निर्णय दिला किती दबाव आणला तरी सुद्धा आपण तोल ढळून न दिला संयम आपण ठेवला आणि न्यायाचा काटा चुकीच्या बाजूला झुकत नाही हे दाखवून दिलं आणि तो आपण घेतलेला निर्णय तो योग्यच होता कारण आता झालेल्या निवडणुकांमध्ये देखील जनतेने तोच न्याय दिला आपण दिलेल्या न्यायातला अनुसरून आणि हे निवडणूक निकालामध्ये स्पष्ट झालंय शिवसेना कुणाची त्याच्यावर आरोप प्रत्यारोप मला आठवत आहे अडीच वर्ष एकही दिवस असा नव्हता की सातत्याने पायरीवर बसून आरोपाच्या फैरी झडायच्या कामकाजामध्ये सहभाग नाही आणि फक्त आरोपाने आरोप असा एकही दिवस गेला नाही हा आणि म्हणून खऱ्या अर्थाने राहुलजींच्या आम्ही त्याला काही लक्ष दिलं नाही ना आम्ही काम केलं करत राहिलो मी नेहमी सांगायचो आम्ही काम करणारे लोक का हो। आहोत आम्ही अगोदर दोघं होतो नंतर अजितदादा आले तिन्ही शिफ्टमध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन काम चालू झालं आणि काम एवढं वेगाने झालं आणि एवढे निर्णय गतीमान झाले की या निवडणुकीमध्ये जनतेने नेहमी आम्ही सांगायचो हो। या निवडणुकीत जनता कामाची पोचपावती देईल मग त्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ असतील लाडके शेतकरी असतील सर्व घटक या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम अध्यक्ष महोदय आम्ही केलं आणि आपण देखील रामशास्त्री प्रभुने भाण्याचा विजय आहे असं म्हणजे आपण देखील अगदी रामशास्त्री प्रभुने यांच्या प्रमाणे काम केलं आणि त्यावेळेस आपण निर्णय दिला आणि काही लोकांनी तर वकील तर आले पण काही लोकांनी एवढे आरोप केले आपल्यावर काही त्यातले प्रवक्ते होते काही विश्व प्रवक्ते होते काही कुठले कुठले होते काही भोंगे होते सगळ्यांनीच आरोप केले आणि तरी सुद्धा आपण संयम ठेवला आपण कोणाला घाबरला नाहीत म्हणून मी एकच सांगतो कर नाही त्याला डर त्याला नाही डर कर नाही त्याला नाही डर उसका नाम राहुल नार्वेकर आठवले साहेबांची माझी युती झाली आता आणि जयंतराव आहेत तर आता मजा आहे काय जयंतराव बघा बाळासाहेब थोरा पृथ्वीवर बाबा गेले नाही दिसत सौभागृहाच्या बाहेर नाना वाचले दोनशे आठ नाही खरं म्हणजे बघा आता ईव्हीएम घोटाळा असता तो तुम्ही इथं नसता ना तुम्ही एकदा वर आरोप केले मला शपथ घेणार नाही अरे बाबा तुम्ही काय करता तुमच्याबद्दल चांगला बोलतोय तुम्ही भाषण करताना कधी आम्ही थांबवलं का नाना ना कसं आहे माहिती का याच्यामध्ये ना बघा काय तुम्ही रोज आम्हाला म्हणजे मीडियावर सांगता लोकांची दिशाभूल कर होते तुम्ही करत नाही तुम्ही करता असं मी नाही म्हणत परंतु रोज तुमच्या महाविकास आघाडीकडून होते की नाही आता बघा म्हणाले काल एकोणऐंशी लाख मतं मिळाली शिवसेनेला त्यांचे आले सत्तावन्न हजार सत्तावन्न आमदार आणि काँग्रेसला मिळाली ऐंशी हजार त्यां ऐंशी लाख त्यांना मिळाले सोळा आता मी सांगतो बघा याच्यामध्ये मा, मा नंतर बोलू का काच्यावर भाषण नंतर आणि म्हणून तुम्हाला सांगतो लोकसभेला ना ना लोकसभेला त्र्याहत्तर लाख चौऱ्यात्तर सत्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर म मतं मिळाली आम्हाला किती स त्र्याहत्तर लाख आणि जयंतराव आपल्याला मिळाले अठ्ठावन्न लाख आणि आम्हाला सात मिळाले तुम्हाला आठ मिळाले मग आता आम्ही काय म्हणायचं बरं दुसरी गोष्ट लोकसभेमध्ये महायुतीला अध्यक्ष महोदय थोडं सांगायला पाहिजे नाही तर लोकांमध्ये काय जे सांगतात तेच खरं मानतं लोकसभेमध्ये लोकसभेत फेक नेरेटिव्ह पसरवला आणि त्याचा आपल्याला फटका बसलेला आहे आणि म्हणून दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख बारा हजार सहाशे सत्तावीस नाना लक्षात ठेवा महायुतीला मतं मिळाली आणि महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख म्हणजे दोन कोटी अठ्ठेचाळीस आणि दोन कोटी पन्नास दोन लाखाचा फरक तुम्हाला किती मिळाले आम खासदार एकतीस आम्हाला सतरा मग तेव्हा तुम्ही बेलेट। बेलेट, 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 बेलेट ना बुलेट। का नाही मागितलं बॅलेट बेलेट बॅलेट बॅलेट बॅलेटची मागणी करायला पाहिजे होती बुलेट तेव्हा काय पाहिजे तेव्हा म्हणाले बुलेट वर स्वार होऊन सगळे जोरात पळायला लागले नो बॅलेट ओन्ली बुलेट अरे अस नाना काय माहिती याच्यामध्ये जेव्हा बघा किती शहर किती राज्य तुम्ही जिंकली तेलंगणा जिंकलं कर्नाटक जिंकलं झारखंड जिंकलं तुम्ही लोकसभेमध्ये जा जागा जिंकल्या हे कसं आहे हर की ईव्हीएम हरलोके ईव्हीएमवर आरोप करायचा आता गेल्या अडीच वर्षात तुम्ही आमच्यावर आरोप करत होता तुम्ही आमच्यावर आरोप करत होता एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे आणि आमची माहिती देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस आता तुम्ही त्या निर्जीव ईव्हीएमवर आरोप करता आता दुसरं काय तुम्हाला मिळत नाही आणि अध्यक्ष महोदय जेव्हा जिंकतात तेव्हा ज्यांचा म्हणजे त्यांना चांगला धडा नाही जेव्हा त्यांचा विजय होतो त्यावेळेस ती यंत्रणा चांगली असते लोकशाहीचा विजय हो। लोकशाहीचा विजय असतो मग तेव्हा लोकशाहीचा विजय म्हणतात मग तिथे म्हणजे तिथे इलेक्शन कमिशन असेल निवडणूक आयोग अगदी सुप्रीम कोर्ट पण पर, काय परिस्थिती आहे सुप्रीम कोर्टाचे जज मला वाटतं कधी काल परवा म्हणाले तेव्हा तुम्ही हारता तेव्हा तुम्ही येता विरोध करायला आरोप करायला जिंकता तेव्हा काय येत नाही त्यामुळे हे है है जे आहे नाना हे कुठंतरी लोकशाहीमध्ये आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि आम्हाला म्हणाले काँग्रेसच्या जागा आल्या आता काँग्रेसने एकशे पाच जागा लढवल्या अध्यक्ष महोदय आम्ही ऐंशी लढवल्या आता मतं तर त्यांना जास्ती मिळणार पण एका मतदारसंघामध्ये जितेंद्र आवड तुम्हाला एक लाखाच्या जास्ती मताधिक्य मिळालं ना बरोबर शहाण्णव हजार आता मला सवा लाखाचं मताधिक्य मिळालं प्रताप सरनाईकांना पण लाखाच्या वरती मिळालं आता बघा या प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये वेगवेगळं मार्जिन आहे कोणी एक हजार मतांनी निवडून येतो पण एक लाखानी येतो निवडून मी यायचा कस दोनशे आठ नी येतो दोनशे आठ नी येतो टू झिरो एट आठ वर्ष टू झिरो एट नाना आमचे मित्र आहेत नाना मी पण बघा एकदम सरळ मनाचा आहे तसं नाना पण आमचा इलदार आहे आणि बोलतो पण मन ढाकळा मनाचा आहे आणि त्यामुळे जे आहे ते खरं आहे ते मी बोलतो मी खोटं कधी बोलत नाही मी कधीच माझ्या आयुष्यामध्ये कधी कुणावरही खालच्या पातळीवर जाऊन आरोप केला नाही हे काय हे आपलं वस्तुस्थिती आहे की लोकांमध्ये गेली पाहिजे जनतेमध्ये गेली पाहिजे की तुम्ही जे काय सांगता की याचा आता कुठं तिकडे मार्कडवाडीला तुमची सगळी गेलेली आहे मार्कडवाडी होय मार्कडवाडी आता मला कोणीतरी सांगितलं मार्कडवाडीतले बाहेरचे लोक कोणी येऊ नका मार्कडवाडीवाल्यांनी सांगितलं आम्ही आमचं बघतो असं तिकडे कोणीतरी आता तिथले गावकऱ्यांनी सांगितलं तर मार्कडवाडीत जाऊ नका आता उगा तिकडे ते <laughs> कार्यक्रम होईल